आता फोन नंबर नसला तरी तुम्हाला फोन कॉल आणि व्हिडिओ कॉल करता येणार आहे. कसं, तर तेच सांगते. इलॉन मस्कनं Twitter ॲप विकत घेतल्यापासून त्यात अनेक बदल केलेत आणि ॲपचं नाव, लोगो, कित्येक फंक्शनसुद्धा त्यानं बदललेत. आणि याच एक्स असं नाव केलेल्या ॲपला एव्हरीथिंग ॲप करण्याचा विडाच जणू मस्कने उचललाय. यातलाच पुढचा टप्पा म्हणून त्याने एक मोठा निर्णय घेतलाय. ते म्हणजे मस्क लवकरच कॉलिंग आणि मेसेजिंगसाठी केवळ एक्स वापरणार आहे. तसं ट्विट त्यानं केलंय. तो आपल्या ट्विटमध्ये म्हणतो, येत्या काही महिन्यांमध्ये मी माझा मोबाईल नंबर वापरणं थांबवणार आहे. मेसेज, ऑडिओ असो वा व्हिडिओ कॉल, यासाठी मी फक्त एक्स वापरणार आहे. आता एक्सवर ऑडिओ आणि व्हिडिओ कॉल कसा करता येईल आणि कुणाला करता येईल, तर इलॉन मस्कनं गेल्या वर्षीच हे फीचर लॉन्च केलंय आणि काही दिवसांपूर्वी भारतात सुद्धा आणि भारतासह इतर देशांमध्ये सुद्धा हे फीचर उपलब्ध करून देण्यात आले. पण हे फीचर म्हणजे एक्सवर ऑडिओ व्हिडिओ कॉल करण्यासाठी तुमच्याकडे प्रीमियम अकाउंट असण्याची गरज आहे. आता व्हॉट्सॲपपेक्षा एक्सवरचं व्हिडिओ कॉलिंग आणि ऑडिओ कॉलिंग वेगळं कसं काय, तर व्हॉट्सॲपवर एखाद्या व्यक्तीला तुम्हाला व्हिडिओ किंवा ऑडिओ कॉल करायचा असेल तर त्याचा त्या व्यक्तीचा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असणं गरजेचं आहे. पण एक्स बाबत सांगायचं झालं तर तुम्हाला एक्सवर तुमच्या एखाद्या फॉलोअरला कॉल करण्यासाठी त्याच्या मोबाईल नंबरची आवश्यकता लागणार नाही. त्यामुळे एक्सवरून तुम्हाला इझिली कुणालाही व्हिडिओ कॉल आणि ऑडिओ कॉल करता येणार आहे आणि हेच इलॉन मस्कचं पुढचं टार्गेट आहे.